त्यांच्या जीवनामध्ये फार मोठी क्रांती केली. कोणती क्रांती केली? अभंगाच्या दुसऱ्या चरणात
भगवत गीते अर्थ केला, भगवत गीते अर्थ
अर्थ
केला, भगवत गीते अर्थ केला, भगवत गीते अर्थ
केला भगवत गीते अर्थ, केला भगवत गीते अर्थ, केला भगवत गीते अर्थ, केला भगवत गीते अर्थ.
ओ केला भगवत गीते अर्थ, केला भगवत गीते अर्थ, केला भगवत गीते अर्थ, केला भगवत गीते अर्थ.
केला भगवत गीते अर्थ, केला भगवत गीते अर्थ, ओ केला भगवत गीते अर्थ, केला भगवत गीते अर्थ.
ओ केला भगवत गीते अर्थ, ऐसा समर्थ दिनी लोकी, ऐसा समर्थ दिनी लोकी, ऐसा समर्थ दिनी लोकी.
केला भगवत गीते अर्थ, ऐसा समर्थ तिन्ही लोकी, समर्थ तिन्ही लोकी, ऐसा समर्थ तिन्ही लोकी.
केला भगवत गीते अर्थ,
केला भगवत गीते अर्थ, केला भगवत गीते अर्थ, केला भगवत गीते अर्थ.
नाथ महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणात सांगतायत त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये फार मोठी क्रांती केली. केला भगवत गीते अर्थ ऐसे समर्थ तिही लोकी. हो, भगवद्गीतेवरती त्यांनी टीका केली. शके बाराशे बारोत्तरे तै टीका केली ज्ञानेश्वरे, सच्चिदानंद बाबा आदरे लेखकू झाला. शके बाराशे बारा मध्ये विश्वसंत ज्ञानराज माऊलींनी गीतेचा अर्थ केला. शके बाराशे बारा आता चालू आहे शके, सांगा ना आता काय चालू आहे शक?
तुमच्या प्रत्येकाच्या घरी कॅलेंडर आहेत, आता नवीन येतील, जुने असतील. घरी जाऊन पटकन गेल्या गेल्या कॅलेंडर पहा, त्या कॅलेंडरवरती शक असतो सुरुवातीलाच. शके एकोणीसशे सेहेचाळीस आता सध्या चालू आहे. एकोणीसशे सेहेचाळीस वजा बाराशे बारा किती झाले? घरी करत बसा बेरीज. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हो, गीता ही प्रत्यक्ष भगवान श्री हरीच्या मुखातून आली आहे. सोमुखे आपण ए प्रा ए सोमुखे आपण सांगे तो श्री विष्णू, श्री गीता हा प्रश्न अर्जुनेसी. किती तरी तू किती ते हा किती चौथी जाऊ दे. ए बरी सगळ्या गावाची थंडी तुझ्यावर झाली कशा पंगूर फिरायला केव्हाची. किती ते तू बोल लवकर. किती ते एकच वर्ग पुढे जाऊ द्या. दहावीचा मुलगा कोण आहे इथे? हातवर करा बरं. आठवी नववी दहावी कोण आहे? हातवर करा बरं. बापरे, चला. गीता ही कशामध्ये? मराठीत का संस्कृतमध्ये? कोण सांगतं? बोला पटकन. गीता ही मराठीमध्ये का संस्कृतमध्ये? बोला ना जोरात. संस्कृतमध्ये. कौरव पांडवांच्या युद्ध समयाला कुरुक्षेत्रावरती अर्जुनाला झालेला मोह नाहीसा होण्याकरता चाळीस ते पंचेचाळीस मिनिटांमध्ये सातशे श्लोकाची अठरा अध्यायाची भगवंताने अर्जुनाला गीता सांगितली. अर्जुनाचे निव्याजे गीता प्रकाशोनी श्रीराजे, संसारा एवढे थोर ओझे फेडिले जगाचे. खरं अर्जुन निमित्त आहे. भगवान दत्तात्रयाला आणि दत्तात्रयाचं मंदिर बांधण्याकरता कोणीतरी निमित्त असेल, पण आज एकाच्या कैवाडी उगवी बहुतांची, कोणीतरी निमित्त असेल, पण आज सर्वांना भगवान दत्तात्रयाचं घर बसल्या दर्शन होत आहे.
निमित्त अर्जुन आहे, तुम्ही आम्ही सर्व मोहग्रस्त जीव आहोत, आपल्याकरता गीता आहे. आणि त्या गीतेवरती आमच्या माऊलींनी टीका केली. संस्कृत भाषा जगाशी कडेना, म्हणून नारायणा दयाली. संस्कृताची गाठी उघडून ज्ञान दृष्टी केली से मराठी गीता देवी. हा केला भगवद्गीते अर्थ. नऊ हजार ओव्या आमच्या माऊलींनी गीतेवरती लिहिल्या. त्या नऊ हजार ओव्या म्हणजेच ज्ञानेश्वरी. महाराष्ट्राला फार मोठी देणगी दिली माऊलींनी. ज्ञानेश्वरी ग्रंथ हा जगमान्य असा ग्रंथ आहे की परदेशातील लोकांनी ज्ञानेश्वरीला डोक्यावर घेऊन नाचावं. तुम्ही आम्ही महाराष्ट्रामध्ये जन्माला येऊन ज्ञानेश्वरीचं महत्व तुम्हा आम्हाला अजून माहित नाही. ती माय ज्ञानेश्वरी, संत जना माहेश्वरी, वाचावी ज्ञानेश्वरी, डोळा पहावी पंढरी. ज्ञानेश्वरी वाचा, ज्ञानेश्वरी वाचा, ज्ञानेश्वरी वाचाल तरच वाचाल, नाही तर राम बोलो भाई राम. किती वाचा. सुश्लोक वामनाचा आर्य मोरो पंताची, ओ विज्ञानेशाच्या भंगवानी प्रसिद्ध तुकयाची. जो माडकरी असेल, वारकरी असेल, वारकऱ्याची संध्या आहे की त्याने ज्ञानेश्वरीच्या दररोज शंभर वेळा वाचल्यास पाहिजे. तुकोबरांच्या गाथ्याचे शंभर अभंग वाचलेच पाहिजे. दररोज संध्याकाळी हरिपाठ म्हटलाच पाहिजे. वारकऱ्याची संध्या आहे, प्रस्थांतर आहेत. नाथ महाराजांच्या भागवताच्या पाच पन्नास ओळ्या वाचल्याच पाहिजे. ज्ञानेश्वरी तुमची आमची माय, ते ही माय ज्ञानेश्वरी, संत जना माहेश्वरी. एकच ओवी वाचा, एक तरी ओवी अनुभवावी, एक तरी ओवी अनुभवावी.
ओ एक तरी ओवी अनुभवावी, एक तरी ओवी अनुभवावी.
नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञान देवी, एक तरी ओवी अनुभवावी. नका शंभर वय वाचू, ज्ञानेश्वरीच्या दररोज अकरा वय वाचा, अकरा. एक म्हटला महाराज मरायला वेळ नाही, तुमची ज्ञानेश्वरी वाचायला वेळ केव्हा आहे? कोणाची? तुमची. याची कोणी लागतच नाही ते.
नका अकरा ओव्या, कमीत कमी पाच ओव्या. पाच ओव्या ही वाचायला मला वेळ नाही, एकच ओवी, एक तरी ओवी अनुभवावी. ज्ञानेश्वरीची एकच ओवी वाचा, जीवनाचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. महाराज एक ओवी ही वाचायला मला वेळ नाही, पुन्हा सवलत देतो. एवढा सवलत देणारा कमी पैशात महाराज तुम्हाला कुठेच भेटणार नाही. आळंदी पंढरपूरला जा, आमच्या संस्थेची ज्ञानेश्वरी जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेची साडेपाचशे रुपयात अर्थासह ज्ञानेश्वरी, ती ज्ञानेश्वरी विकत घरी आणा, घरात आपल्या देव्हाऱ्यात ठेवा. सकाळी स्नान झाल्याबरोबर ज्ञानेश्वरीवर डोकं ठेवा, ज्ञानेश्वरीचं दर्शन घ्या आणि मग घर घराच्या बाहेर पडा. सही सलामत तुम्ही घरी परत या. ज्ञानेश्वरीचं दर्शन घेऊन घराच्या बाहेर पडले आणि तुमचा ऍक्सिडेंट झाला तर जबाबदार मी आहे, जबाबदार मी आहे. ज्याच्याजवळ ज्ञानेश्वरी आहे त्याला कुठलीच भीती नाही. मी पस्तीस वर्षापासून kiratan करतोय, रात्री बेरात्री एकटा फिरतो, कुठलीच भीती नाही, अजून धक्का नाही. का? माझ्या गाडीमध्ये गिअर बॉक्सच्या जवळ ज्ञानेश्वरी आणि गाथा आहे. गिअर टाकताना ज्ञानेश्वरीवर हात असतो आणि मग गाडी चालते. अतिशयोक्ती वाटेल तुम्हाला, अरे पस्तीस वर्षात अजून गाडी रात्री पंक्चर देखील झाली नाही. केव्हा केव्हा रात्री बरं का, दिवसा झाली पण रात्री सांगतो. एवढं ज्ञानेश्वरीचं महत्व आहे. ज्ञानेश्वरीचं दर्शन घ्या, ऍक्सिडेंट होण्याची भीती नाही. ज्ञानेश्वरीचं तुम्हाला दर्शन घ्यायलाही वेळ मिळत नसेल <laughs> मग एंडोसल्फान घ्या. आता यापेक्षा दुसरं सांगू तरी काय? विठाला विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
तुम्ही एंडोसल्फान घ्यावं ही माझी इच्छा नाही, पण तुम्ही ज्ञानेश्वरी वाचावं एवढीच तळमळ आहे की ज्या गीतेवरती आमच्या माऊलींनी टीका केली, संस्कृताची गाठी उघडोनी ज्ञानदृष्टी केली से मराठी गीता देवी. काय प्रमाण आहे ते? केला भगवत गीते अर्थ ऐसे समर्थ तिही लोकी. तीनही लोकामध्ये हो विश्वसंत ज्ञानराज माऊलींसारखे समर्थ संत या त्रिभुवनामध्ये नाही. काय त्यांचं सामर्थ्य आहे?
ज्या समाजाने त्यांचा नाही नाही तो छेड केला, नाही नाही तो त्यांना त्रास दिला, त्या समाजाला जाळून भस्म करायची शक्ती अंगात होती, पण नाही. करील ते काय नोहे महाराज. सामर्थ्य होतं जाळून भस्म करायचं, पण नाही. जे खडांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांची. आ सामर्थ्य आणि श्रीमंत ये माऊली इतके श्रीमंत दुसरे कुणीच नाही. मला वाटतं तुम्ही कुबेराच्या संपत्तीचं वर्णन ऐकून आहात. कुबेर हा संपत्तीचा मालक आहे. देह हे काळाचे, धन कुबेराचे, तेथे मनुष्याचे काय आहे. कुबेर हा संपत्तीचा मालक आहे, पण त्याही कुबेराचा कुबेराच्या दारामध्ये सोन्याचा पिंपळ न होता. मला वाटतं तुम्ही रावणाच्या संपत्तीचं वर्णन ऐकून आहात. रावणाची सर्व नगरी सोन्याची होती. कोटी घरे तेथे काशा आणि तांब्याची, शुद्ध कांचनाची सप्तकोटी. शंभर नंबरी सोनं काय भाव आहे, घरी जाऊन हिशोब करा. सात कोटी घर प्युअर सोन्याचे होते, पण त्याही रावणाच्या दारात सोन्याचा पिंपळ नव्हता. पण आमच्या माऊलीच्या दारामध्ये
अंगी ऐसे बळ रेडा बोले, अंगी ऐसे बळ रेडा बोले.
अंगी ऐसे बळ रेडा बोले, अंगी ऐसे बळ रेडा बोले.
ओ जयाची द्वारी सोन्याचा पिंपळ, अंगी ऐसे बळ रेडा बोले, अंगी ऐसे बळ रेडा बोले.
जयाची द्वारी सोन्याचा पिंपळ, अंगी ऐसे बळ रेडा बोले. अरे दारामध्ये सोन्याचा पिंपळ आहे, अंगणावरून घराची पारख केली जाते. एखाद्या बाईचं अंगण जर स्वच्छ असेल, झाडून झुडून सडा समार्जन करून रांगोळी टाकून जर अंगण स्वच्छ असेल ना, समजाव या बाईच्या घरात देखील एवढी स्वच्छता असेल. ज्या बाईच्या अंगणामध्ये स्वच्छता नसेल, समजून गाव घरात बी तोच दिवा लावेल असेल. अंगणावरून घराची पारख होते. ज्यांच्या दारात सोन्याचा पिंपळ आहे, जयाची द्वारी सोन्याचा पिंपळ. तुम्ही म्हणाल महाराज काय धुडी फेकताय डोळ्यामध्ये, मागच्या वर्षी तर आम्ही आळंदीला जाऊन आलो, आमच्या चौकामध्ये जसा पिंपळ आहे ना, तसा पिंपळ आम्हाला तिथे दिसला, फक्त त्याला नाव आहे सुवर्ण पिंपळ. खऱ्या अर्थाने तो सोन्याचा पिंपळ नाहीच. तो जर राहिला असता तर लोकांनी आतापर्यंत शिल्लकही ठेवला नसता. प्रत्येक वारीला एक एक खिलपी तरी काढून आणली असती. सोन्याचा म्हणजे सुखाचा पिंपळ आहे. आणि सामर्थ्य अंगी ऐसे बड रिडा बोले. पैठण क्षेत्रामध्ये निर्बुद्ध असा प्राणी रेडा, त्या रेड्याच्या मुखातून वेद बोलवला आणि पैठणकरांचा गर्व हरण केला. फार मोठी क्रांती त्यांनी त्यांच्या जीवनात केली. निर्बुद्ध असा रेडा, त्या रेड्याच्या मुखातून वेद बोलवला आणि दगडा माचीची भिंत चालायला लावली. अभंगाच्या तिसऱ्या चरणात
बोलविला रेडा चालविली भिंती, बोलविला रेडा चालविली भिंती,
बोलविला रेडा चालविली भीती, बोलविला रेडा चालविली भीती,
बोलविला रेडा चालविली भिंती, बोलविला रेडा चालविली भिंती,
बोलविला रेडा चालविली भीती, बोलविला रेडा चालविली भीती.
चांग देवाचे उपदेशीती, चांग देवाचे उपदेशीती, केला भगवत गीते अर्थ,
केला भगवत गीते अर्थ.
नाथ.